तर एक महत्त्वाची बातमी, आशीर्वाद दिला नाही तर 1500 रुपये मागे घेऊ, आमचं सरकार आलं तर 1500चे 3000 करू, मात्र तुम्ही जर आशीर्वाद दिले नाहीत तर 1500 खात्यातून परत घेऊ अशी धमकीच रवी राणांनी यावेळेस राज्यातल्या लाडक्या बहिणींना दिलेली आहे. रवी राणा यांच्या या वक्तव्यामुळे मात्र राज्यातल्या महिला देखील संभ्रमात आहेत. आशीर्वाद दिला नाही तर मात्र 1500 मागे घेऊ असं आमदार रवी राणा यांनी वक्तव्य केलेलं आहे.
1500 रुपये आज मिळाले.
विधानसभेच्या प्रचाराच्या
सरकारला विनंती केली की हे 3000 रुपये, हे 1500 रुपयाचे 3000 झाले पाहिजे. हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? असा द्यायला लागते नवनीत राणासारखा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन घेईन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.